पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. सातारा येथील खंडोबा यात्रा मोठ्या उत्साहात सुरू आहे, तरी भाविक याचा छानपैकी आनंद घेत आहेत.
जय मल्हार.
घ्या ना.
तर आज खऱ्या अर्थाने खंडोबा यात्रेस सुरुवात झाली, काय सांगाल त्याबद्दल?
माझे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपली खंडोबा देवस्थानची चंपाषष्ठी यात्रा दिनांक सात बारा दोन हजार चोवीस रोज शनिवार या रोजी या चंपाषष्ठी यात्रेनिमित्त महाआरतीस प्रमुख अतिथी म्हणून दीप दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर व तसेच माननीय माजी खासदार चंद्रकांतजी खैरे खैरे साहेब, त्याचप्रमाणे नंदकुमार घोडेले माजी महापौर, त्याचप्रमाणे आपले संग्राम ताठे पाटे ताठे साहेब पोलीस निरीक्षक सातारा यांच्या हस्ते व समस्त गावकरी व यात्रेनिमित्त आलेले सर्व भाविकांच्या हस्ते या यात्रेच्या महापूजा संपन्न झाली. त्यानंतर यात्रा संपन्न झाल्यानंतर एक छोटासा एक कार्यक्रम सत्काराचा त्या ठिकाणी आयोजित केला आणि आयोजित केल्यानंतर आपले खंडोबाची यात्रा जी आहे, आपले पालखी जी आहे सालाबादाप्रमाणे जागीरदारांच्या वाड्यात जाते. त्या ठिकाणी देखील आपले दिलीप स्वामी जिल्हाधिकारी माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब यांनी त्या ठिकाणी आपल्या गणपतीची दर्शन घेतले आणि त्या त्या ठिकाणाहून ते परत आपल्या कार्यालयात गेले. आणि या ठिकाणी यात्रेचे जे स्वरूप बघता सकाळचं जे वातावरण होतं, धोकाचं वातावरण, त्यामुळे थोडीफार अल्प प्रतिसाद आपल्याला भाविकांचा या ठिकाणी पाहावयास मिळाला. परंतु जसजसं धोकं कमी होत गेले आणि त्या कालांतराने ओढ असा वाढला आपल्या भाविकांचा, त्या आतापर्यंत आतापर्यंत साडेतीन ते चारच्या दरम्यान अजून अलॉट गर्दी आपली जवळजवळ पा पाच ते पन्नास हजाराची गर्दी अजून आहे आणि अजूनही गर्दी चार पाचच्या नंतर अजून वाढण्याचा अंदाज आहे. याने आमच्यातर्फे देवस्थानतर्फे भाविकांना सुखसोयी कशा उपलब्ध करून देता येईल या दृष्टिकोनातून आम्ही चांगल्या प्रकारे नियोजन या ठिकाणी आयोजित केलेले आहे. बॅरिकेटिंग महिलांकरता वेगळी दिली, पुरुषांकरता वेगळी दिलेली आहे, स्वयंसेवक आहे, पोलीस बंदोबस्त या ठिकाणी चोख ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे देवस्थाननी सुरक्षा गार्डची देखील या ठिकाणी चोख व्यवस्था ठेवलेली आहे. पाण्याची व्यवस्था आहे, इथं आरोग्य केंद्र आहे महापालिकेतर्फे, रक्तदान शिबिर देखील या ठिकाणी चालू आहे आणि या ठिकाणी वाघ्या मुरळांचे देखील ताफे या ठिकाणी साठ ते सत्तर या ठिकाणी आलेले आहे. आणि मंदिराची विद्युत रोषणाई अतिशय उत्कृष्ट यापणे केलेली आहे. त्याचप्रमाणे वाहनतळाची देखील कायदा सुव्यवस्था बिघडू नये याकरता आम्ही वाहनतळाचा लिलाव करून एम I D आपले कांचनवाडी येणारा मार्ग टोपे वस्तीपर्यंत एस आर पी करून येणारा आणि आपला हायकोर्टाकडून येणारा जो मार्ग आहे त्या ठिकाणी आपले पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. अतिशय शांततेप्रिय अशी या शिस्तबद्ध अशा कार्यक्रमात यात्रा आज सुरुवात झालेली आहे. कुठल्याही अनुचित प्रकार न घडता, कुठल्याही महिलाचे मंगळसूत्राचा दागदागिने न जाता या ठिकाणी अतिशय आम्हाला प्रतिसाद आपल्या भाविकाकडून मिळालेला आहे. त्याबद्दल मी सर्व भाविकांचे खंडोबा देवस्थानच्या वतीने सचिव या नात्याने साहेबराव दादाराव पळसकर त्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
अं, सर, किती लोक, किती भाविक येतील असा अंदाज आहे?
भाविक कमीत कमी आज संध्याकाळपर्यंत सात ते दहापर्यंत एक लाखाच्या वर भाविक येतील असा अंदाज आहे.
अच्छा
आतापर्यंत पन्नास ते हजाराच्या पुढे गेलेला आहे आणि अजूनही चाळीस ते पन्नास हजार भाविक येण्याचा अंदाज आहे.
अच्छा. नाही, भाविकांची गर्दी लक्षात घेता काही आणखी अं, बंदोबस्तासाठी पोलीस मागवणार आहे का?
आम्ही आमचे पोलीस या ठिकाणी शंभर एक पोलीस पोलीस बंदोबस्त आहे. आमचे जवळजवळ शंभर ते दोनशे आमचे स्वयंसेवकाचा या ठिकाणी बंदोबस्त आहे. सुरक्षा गार्ड आमच्याकडे पंधरा ते वीस आहे आणि आम्ही देवस्थान कमिटीचे देखील आम्ही सर्व या ठिकाणी सातत्याने कार्यरत आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडणार आहे याची आम्ही चोख पाहणी करत आहे.
भाविकांना काय आवाहन करणार?
भाविकांना एवढंच आवाहन करा की आपण दर्शनाचं येताना महिलांना हे आवाहन करणार की आपले दागदागिने सांभाळा, मुले सांभाळा, पुरुषांनी आपले पॉकेट पर्स सांभाळा आणि खिसे कापून सावधान राहा आणि देवस्थानात सहकार्य करा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
चालेल, धन्यवाद.